ओके
तर आपल्याकडे नऊशे रुपयापासून मखर स्टार्ट होते. इको फ्रेंडली म्हणजे आपण थर्माकोल यूज नाही करत. हे विदाऊट एलईडीचे आहेत.
ओके.
दोन फुटाचा मखर आहे हा, दीड फुटाच्या वरच्या मूर्तीसाठी.
अरे ही पण खूप सुंदर आहे हो.
चोवीस इंचाचा आहे. एक फुटाची जी मूर्ती असते ना त्याच्यासाठी, हे पण एक ते दीड फुटासाठीच आहे.
ओके ओके ओके. ही श्री गणेशाय नमः खूप सुंदर आहे.
हा पण ट्रेंडिंग पीस आहे आपल्याकडे. Photo frame red red velvet.
Red velvet. या साईडला पण अष्टविनायक. ओके, बासुरी. अरे वा, पाणी पण खूप सुंदर वाहत आहे.
हा, आणि हा आहे लायन वॉटरफॉल युनिक.
अरे हा तर जबरदस्त वाटतोय.
हा एक मिरर आसन तसाच.
अरे वा, हा पण
हा एक पंख आहे. हा पण तुम्ही जो बघताय हा रब्बर आहे. तर ह्या खाच्यामध्ये हा टाकून हा डायरेक्ट असा फिट होतो. हे अर्ध्या मिनिटाचं पण काम नाही.
खूपच सुंदर.
हे दोन मोर आहे.
अरे
याच्यात बघा तुम्ही मॅजिकल गोल्डन फ्रेम ऑरेंज आसन. हे मटेरियल आहे ना, हे बघा हा प्लाय आहे, इझी टू यूज.
ओके.
हे पण असं हो.
अरे वा, ह्या वर्षानुवर्ष टिकेल म्हणजे. तेव्हा पूर्ण रोटेट होतात, जसं आपला स्टेडियम टाईप बोलतात त्या टाईप असा.
हा वरांडा मखर आहे.
ओके, रोशन टेम्पल बोलतात त्याला.
हा, तो हा व्हिडिओ जर कोण बघताय, कोणाला मखर आवडला.
नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर माझं नाव आहे रोहन किशोर देत, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर जसं की गणेशोत्सव असं लवकरच येतो आहे, तर त्यासाठी आपण पुन्हा एकदा आलो बोरिवली पश्चिमेला सिद्धिविनायक आर्ट्स या ठिकाणी. या ठिकाणी तुम्हाला Ecofriendly Makhar पाहायला मिळतात, तेही फोम आणि वुडन पासून. या ठिकाणी तुम्हाला मखरची सुरुवात फक्त नऊशे रुपयापासून होते आणि या ठिकाणी मखरची मखरची व्हरायटी तुम्हाला एवढे पाहायला मिळतील ते तुम्ही पाहून एकदम थक्क व्हाल. ते सगळे आज आपण आज व्हिडिओच्या मधून कव्हर करणार आहोत. जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर भेटूया आपण मग व्हिडिओमध्ये. तर हा तुम्ही पाहू शकता आदित्य इन्स्टिट्यूट कॉलेज आहे, त्याच्या समोर यांचा बॅनर लागलेला आहे बघा, सिद्धिविनायक आर्ट्स. आणि हा जो आहे इकडे समोर तुम्ही पाहू शकता बोरिवली पश्चिमेचा राजा गणपती बाप्पा इथे बसतात. ते बरेच सारे तुम्हाला इकडे लँडमार्क मिळतील. चला तर आतमध्ये आपण जाऊया. इथून आपल्याला आतमध्ये सरळ चालत जायचं आहे. इथून तुम्ही आतमध्ये आलात की तुम्हाला बाईक वगैरे पार्किंग करण्यासाठी मिळून जाणार. बाईक कार पार्किंग करायची असेल तर मिळून जाईल. हा समोर तुम्ही पाहू शकता साईकृपा बँक्वेट्स आहे, समोर सुद्धा यांचा बॅनर लागलेला आहे. इथून आपल्याला आतमध्ये सरळ चालत जायचं आहे. इथून तुम्ही सरळ चालत गेलात की तुम्हाला पहिल्या माळ्यावरती पहिल्या माळ्यावरती आलात की लेफ्ट हँड साईडला समोरच दिसतील तुम्हाला हे सुंदर सुंदर मकर पाहायला. तर नमस्कार दादा, तर माझं नाव आहे रोहन किशोर धीरे, आपल्या आपल्या चॅनलचं नाव आहे Tejasvini & rohan vlog.
नमस्कार.
तर सर्वात पहिला आपल्या चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. तर आपल्याकडे असं ऐकण्यात आलं की आपल्याकडे Ecofriendly Makhar पाहण्यात मिळतात, बरोबर आहे?
हो,
तर सर्वात पहिला आपलं नाव सांगा ना.
माझं नाव समीर सुरवसे.
ओके
सिद्धिविनायक आर्ट्समध्ये आपलं स्वागत आहे.
ओके
तर आपल्याकडे नऊशे रुपयापासून मखर स्टार्ट होतं आणि ते जशी तुम्ही घेणार तशी त्याची प्राइस वाढणार.
ओके
व्हरायटी अलग अलग आहे.
okay. Eco friendly Makhar म्हणजे एक्झॅक्टली हे मखर कशापासून बनलेले तुमच्याकडे आहे ते?
इको फ्रेंडली म्हणजे आपण थर्माकोल यूज नाही करत, आपण फोम यूज करतो.
ओके ओके
फोम आहे, कार्डबोर्ड आहे, सनबोर्ड आहे, प्लायवूड आहे, असे आपण का ह्या सगळ्या मटेरियल यूज करतो मखरसाठी.
ओके. चला ना मग दाखवायला व्हरायटी सुरुवात करा ना एक एक.
ओके सर, तर आता हे आपल्याकडे नऊशे रुपयापासून मखर आहेत.
ओके ओके.
हे विदाऊट एलईडीचे आहेत. दोन फुटाचा मखर आहे हा, दोन फुट आहे.
हे दोन फुटाचा, आणि याच्यामध्ये किती मूर्ती बसेल तरी पण? किती फुटाची?
याच्यामध्ये एक फुटाची मूर्ती बस.
एक फुटाची मूर्ती बसेल.
हो,
ओके.
म्हणजे यामध्ये ही पण व्हरायटी आपल्याला मिळून जाईल.
हा, ही पण आहे.
ओके. आणि ही लंबोदर आहे ती?
हा लंबोदर, हा आहे दीड फुटाच्या वरच्या मूर्तीसाठी आहे.
Okay okay. आणि ही कशापासून एक्झॅक्टली बनलेली टोटल?
हे सगळं फोम आहे, फोम आहे, सनबोर्ड आहे, एलईडी आहे, with L E D with adapter सगळं.
फोमने बनलेली आहे पूर्ण. ओके ओके. अरे ही पण खूप सुंदर आहे हो, खूप सुंदर मकर आहे.
हा हा पण ह्या वर्षीचा आमचा ट्रेंडिंग पीसच आहे.
ओके
ह्याच्यामधून पण साईज आहेत आपल्याकडे, ए बी साईज मिळून जाणार तुम्हाला ह्याच्यामध्ये.
ओके. याच्यामध्ये पण साईज मिळून जाते. ओके. आणि याच्यामध्ये किती फिटाची तरी पण बसेल तरी पण?
आता ही बी साईज आहे, तर ह्याच्यामध्ये दीड फुटाच्या वरची दोन फूट वगैरे.
ओके ओके. अरे ही बाजूला तर खूप सुंदर आहे हो मकर, हा खूपच सुंदर आहे.
हा हा पण एकदम हा चोवीस इंचाचा आहे. एक फुटाची जी मूर्ती असते ना त्याच्यासाठी हा मखर अवेलेबल आहे.
ओके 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 ओके. याच्यामध्ये व्हरायटी मिळून जातील की ही एक एकच आहे?
ही एकच आहे, ह्याच्यामध्ये होत्या व्हरायटी अजून, पण त्या आउट ऑफ स्टॉक झाल्या.
ओके
आता हे एक राहिलाय आपल्याकडे.
ओके. अरे प्रश्नच नाही, भारीच आहे, दिसतेच भारी हा मकर.
हा
म्हणजे याच्यामध्ये हा पॅटर्न मिळून जाईल ना पाहिजे तेवढा असेल तर?
हा हा मिळेल, हा मिळेल, हा पॅटर्न मिळेल तुम्हाला.
ओके ओके. आणि याची किती प्राइस तरी पण?
ह्याची प्राइस आहे अठराशे रुपये, अठराशे With एलईडी.
अठराशे रुपयाला? अरे खूप सुंदर आहे हा. अरे वा. आणि बाजूचे आपण पाहतोय ते?
हे पण एक ते दीड फुटासाठीच आहेत, एलईडी वालेच आहे ते.
ओके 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 ओके.
ह्याच्यामध्ये तीन व्हरायटी आहेत, तीन व्हरायटी आहेत.
तीन व्हरायटी मिळून जातील.
फोम आणि रबर शीट आहे, आपण ही रबर शीट आहे आणि फोमचा वापर केलाय.
अरे वा. आणि बाजूला मी पाहतोय ती?
हा वाला चार फुटाचा मखर आहे, ह्याच्यात ही एकच साईज आहे, पिंक आसन आहे हा.
ओके ओके ओके. आणि ह्याच्यामध्ये तरी किती फुटाची मूर्ती बसेल?
ह्याच्यामध्ये अडीच फुटाची मूर्ती बसेल, अडीच फुटाची, दोन अडीच.
अडीच फुटाची मूर्ती बसेल. अरे वा. ओके. ही श्री गणेशाय नमः खूप सुंदर आहे, ही पण पाहू शकतो आपण.
आणि हे जे तुम्ही आता बघताय ह्याच्यामधून पण ए बी सी अशा तीन साईज आहेत आपल्याकडे, तीन साईज आहेत.
ओके, तीन साईज आहे याच्यामध्ये.
आता ही ही साईज आहे ना ए, ह्याच्यामध्ये एक ते दीड फुटाची मूर्ती बसते आणि नंतरला बी साईज मध्ये दोन, दोन अडीच असं.
Okay okay ओके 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 ओके. विठू माऊली, वा खूप सुंदर. ह्याच्यामध्ये पण तशीच साईज मिळून जाईल.
ह्याच्यामध्ये पण तुम्हाला साईज मिळून जाईल.
ओके. आणि याच्यानंतर बघा मंगल मूर्ती पण आहे खूप सुंदर.
हा पण ट्रेंडिंग पीस आहे आपल्याकडे ह्या वर्षीचा.
ओके ओके. आणि या साईडला पण पाहू शकतो आपण.
हा आहे red velvet.
Okay, red blue अशा पद्धतीचे मिळून जातील.
हा
हे पिलर अस पिलर असं बोलतात का याला?
हा red velvet, photo frame red red velvet नाव आहे
Red velvet. Okay okay okay. खूपच सुंदर आहे बघा. आणि याच्यामध्ये आता तीच दाखवली ती आपण.
ती. हा ही ही आहे ना, ही ही जी आहे ती बी साईज, हा तीच छोटी.
हा ओके, ही दाखवली तीच, याच्यामध्ये लहान साईज आहे. ओके, हो हो, खूपच सुंदर सुंदर. हे बघा, या साईडला पण अष्टविनायक पाहू शकतो आपण, खूपच सुंदर आहे या ठिकाणी पण. ह्याच्यामध्ये पण तशीच साईज मिळून जातील आपल्याला.
हा ह्याच्यामध्ये एक आणि बी, सी नाही ह्याच्यामध्ये.
सी नाही आहे. ओके ओके.
हा ह्याच्यामध्ये ए आणि बी साईज आहे.
बघा या साईड बघा लंबोदर पण आहे या ठिकाणी. इकडे पाहू शकतो आपण वक्रतुंड, ह्याच्यामध्ये पण मोठी साईज मिळून जाईल.
हा ह्याच्यामध्ये पण मोठी साईज आहे.
ओके, बघा इकडे पण आहे एक दत्त.
हे एकदम हा आहे मोर आसन, ह्याच्यामध्ये पण साईज अवेलेबल आहे, तीन साईज आहेत आपल्याकडे.
ओके ओके
हा मोर आसन आहे, तसाच हा आहे बासुरी, हा ह्याच्यामध्ये पण साईज अवेलेबल आहे.
ओके. बासुरी, अरे वा. ओके
हा त्रिदेव आहे, हा ह्याच्यामध्ये पण साईज अवेलेबल आहेत आपल्याकडे.
ओके. हा त्रिदेव. ओके.
आणि हा आहे लायन वॉटरफॉल,
हो हो, खूपच आहे. याच्यामध्ये तरी किती फुटाची मूर्ती बसेल आरामात?
ह्याच्यामध्ये दोन अडीच फुटाची मूर्ती बसते.
अरे वा, बघा, पाणी पण खूप सुंदर वाहत आहे, खूप सुंदर आहे.
आणि ह्याच्यात साईज नाही आपल्याकडे, ही एकच साईज आहे लायन वॉटरफॉल.
ही एकच साईज असेल ना?
आणि आपल्याकडे अजून आहे ना एक अष्टविनायक वॉटरफॉल पण येणार आहे.
Okay okay ओके ओके
जसं की आता हे जे तुम्ही बघताय ना मागे थीम, ती अष्टविनायकची असणार आणि एलिफंटसाठी आहेत वॉटरफॉल.
okay. अरे वा. ओके ओके, तिकडे एलिफंट असणार.
जसे हे सिंह आहेत तसे एलिफंट वॉटरफॉलसाठी.
ओके ओके
तसा हा मोऱ्या एक आहे बघा आपल्याकडे.
ओके. जर तुम्ही लहान साईज मध्ये दाखवला तो हा मोठ्या साईज मध्ये मिळून जाणार ना?
हा तो लहान होता तो मोठी साईज.
ओके ओके. त्यानंतर बघा श्री आसन आहे.
हा डायमंड आहे श्रीमध्ये, हे पण सगळं फोमचाच आहे, दीड फुटासाठी मूर्तीसाठी.
ओके, श्रीमध्ये. ओके.
आणि हे बघा, हे एक युनिक
अरे हा तर जबरदस्त वाटतोय.
मिरर
म्हणजे कोणाचा समजा शंकराच्या रूपात जर मूर्ती असेल, खूपच सुंदर दिसेल.
असेल. हा,
जबरदस्त आहे एकदम.
ह्याचा पूर्ण जो गेटअप आहे तो पूर्ण लाईट वरती आहे, सगळं लाईट आणि ह्याचा जो वर्क झालाय ना स्टोन वर्क.
हो, खूपच सॉलिड आहे. असं वाटतं ते हिमालयाच्या ठिकाणी असतं ना त्या टाईपचं डेकोरेशन वाटतंय.
हा
खूप सुंदर मकर, एक खूप सुंदरच बनवलेलं आहे मकर हा.
हम्म हा आहे सुखकर्ता जाळी, ह्याच्यामध्ये पण साईज अवेलेबल आहे आपल्याकडे.
सुख करता. अरे वा. ओके, अवेलेबल आहे.
हा एक मिरर आसन तसाच शिवसारखा, ह्यांच्यामध्ये साईजेस अवेलेबल नाही आहेत आपल्याकडे, हे एकच साईज आहे तेच.
अरे वा, हा पण सॉलिड आहे, खूपच सुंदर आहे. ओके, जेवढी ही साईज आहे तीच एक मिळून जाईल.
हा, या दोघांमध्ये
ओके, आणि याच्यामध्ये दोन्हीमध्ये जे आहेत मूर्तींची काय साईज तरी पण बसेल याच्यामध्ये?
ह्याच्यामध्ये ना दीड फुटाची मूर्ती बसेल. हा, दीड फुटाची, ह्याच्यामध्ये दोन फुटाची सहज मूर्ती बसेल.
याच्यामध्ये दीड फुटाची बसेल. Okay ओके
हा असं आहे. हा एक पंख आहे, ह्याच्यामध्ये पण साईज मिळून जाईल तुम्हाला.
ओके ओके okay ओके
आणि हा मंगल मूर्ती, ह्याच्यात पण तीन साईज आहेत आपल्याकडे. आणि हा एक दरबार आसन आहे.
ओके. हा दरबार असेल.
हा हा पण तुम्ही जो बघताय हा रब्बर आहे, पूर्ण रब्बर शीट आहे आणि फोम आहे ह्याच्यामध्ये.
ओ ओके, हा सनबोर्ड आहे.
आणि हा सनबोर्ड आहे. हम्म
ही पण खूप सुंदर आहे हो मकर, खूप सुंदर सुंदर आहे तुमच्याकडे व्हरायटी, एकापेक्षा एक आहेत व्हरायटी.
व्हरायटी आपल्याकडे आहेत, खूप आहेत. तर अशा पॅकेजिंग मध्ये मखर येतात आपले फोल्ड होऊन.
ओके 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 ओके, या बॉक्समध्ये पॅकेजिंग आहे.
हे असं आहे. आणि हा बॉक्स, म्हणजे ह्या बॉक्समध्ये आपण मखर टाकून देतो. सगळ्या मखरसाठी बॉक्स आहे.
ओके
जर तुम्हाला एक मी एक डेमो दाखवतो बघा.
ओके
आता हा जर तुम्ही मखर आणलात बरोबर, तर हा फक्त बेस खाली ठेवायचा आहे आणि हा एक पार्ट आहे, हा याला खाचे दिले तिथे, तर या खाच्यामध्ये हा टाकून हा डायरेक्ट असा फिट होतो.
ओके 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 ओके. अरे वा, म्हणजे खाच्या दिलेले आहेत प्रत्येकाला, म्हणजे एकटा सुद्धा करू शकतो, गरज नाही कोणाची एक्स्ट्रा माणसाची.
खाचे प्रत्येकाला दिलेत आणि तुम्ही हा एकटे सुद्धा एकटे सुद्धा करू शकता.
अरे वा, सही आहे, खूपच सुंदर.
हे अर्ध्या मिनिटाचं पण काम नाही, हे दोन मोर आणि हे झाले, हा मखर रेडी झाला,
अरे अरे एक मिनिट, एक मिनिट पण नाही, लगेच तयार झाला मकर.
लगेच तयार होतो.
खूपच सुंदर, मस्त मस्त.
हा एक तसा मखर आहे, फ्लॉवर, ओम फ्लॉवर आसन.
हो
ह्याच्यात बघा तुम्ही मॅजिकल ओम दिसतोय, असे जशी लाईट पडते असा ओम येतो ह्याच्यामध्ये.
हो हो, खूपच, हो हो, खूपच सुंदर.
ह्याच्यामध्ये दोन फुटाची मूर्ती सहज बसेल, दीड ते दोन. ह्याच्यात साईज नाही आपल्याकडे.
हो ओके.
हा एक आहे गोल्डन फ्रेम ऑरेंज आसन, ह्याच्यात पण साईज नाही आहेत, हा एकच साईज आहे.
हो हो हो, खूपच. ओके ओके
आणि हे आहेत, हे युनिक आहेत, हे प्लायचं आहे पूर्ण, हे मटेरियल आहे ना, हे बघा हा प्लाय आहे, हा प्लाय आहे, हा.
ओके, पूर्ण प्लायच आहे. अरे वा,
आणि हे पण इझी टू, हे बघा इझी टू यूज, हे पण असं मूव्ह होतं.
अरे वा,
आणि हा पूर्ण एक वन पीस आहे.
म्हणजे हा वर्षानुवर्ष टिकेल. म्हणजे म्हणजे आपल्याकडे जेवढे काही मकर आहे ते वर्षानुवर्ष आरामात टिकतील, म्हणजे चार पाच वर्ष बघायची गरजच नाही.
हो हो, आरामात राहतात, बघायची गरज नाही.
अरे वा, खूपच सुंदर.
तसंच हा, ह्याच्यामध्ये व्हरायटी आहेत प्लायमध्ये.
त्यामध्ये अशी काही व्हरायटी मिळून जातील काय? ओके, ह्याच्यामध्ये काही साईजेस आहेत की एवढीच साईज मिळून जाईल आपल्याला?
नाही, ह्याच्यामध्ये हीच साईज आहे.
हीच साईज आहे. आणि ह्याच्यामध्ये किती फुटाची मूर्ती बसेल तरी पण?
हा, ह्याच्यामध्ये दीड दीड ते दोन फुटाची मूर्ती बसणार.
ओके, अरे वा, हे पण खूप सुंदर आहे.
हे साईड रोटेशन आहे.
हो हो हो, खूपच सुंदर. हे बघा, पूर्ण रोटेट होत आहे, दिसत असेल तुम्हाला याच्यामध्ये पण. आणि लाईट बघा खूप सुंदर इथे बनवलेलं आहे.
हा एक आहे टॉप पिकॉक, जे मगाशी आपण मखर बघवतो ना, साईजेस अवेलेबल आहेत बोललेलो, त्याच्यातला हा एक आहे.
ओके, हम्म, okay okay ओके ओके ओके
हा हाफ राऊंड आहे.
हो हो, जसं आपलं स्टेडियम टाईप बोलतात त्या टाईप असा स्टेज टाईप असं बनवलेलं आहे.
हा, तसं बनवलंय हाफ राऊंड एकदम.
हो हो, खूपच सुंदर. आणि इकडे वक्रतुंड.
हा वक्रतुंड जे मगाशी बघितले, ह्याच्यात साईजेस अवेलेबल आहेत, छोटी, मोठी आणि ही लास्ट, असं तीन साईज आहेत आपल्याकडे.
हो, ओके ओके, तीन साईज अवेलेबल आहेत. ओके, आणि हा पण एक पाहतोय मी सुंदर असा.
हा हा वरांडा मखर आहे.
ओके, वरांडा मकर, बाजूला दोन मोर आहेत आणि आतमध्ये गणपती बाप्पाची प्रतिमा आहे.
हा, दोन मोर,
खूप सुंदर इथे बनवलेलं आहे बघा.
त्याच्यामध्ये पण एकच साईज आहे आपल्याकडे.
याच्यामध्ये पण एकच साईज आहे.
हा, दोन फुटाची मूर्ती आरामात बसते ह्याच्यामध्ये.
ओके,
तसंच हा एक आहे रोशन टेम्पल.
हो हो, ओके, रोशन टेम्पल बोलतात त्याला.
हा,
हो हो, खूपच सुंदर. त्याच्यामध्ये पण बरीच सारी व्हरायटी पाहू शकता तुम्ही.
इकडे हा मोर आसन आहे, ह्याच्यामध्ये साईज आहेत आपल्याकडे. ही साडेतीन फीट आहे, ह्याच्यामध्ये अजून दोन साईज आहे, छोटी आणि मोठी एकदम.
तर आता इकडची तर माहिती तुम्ही चांगल्या रीतीने सांगितलात, ठीक आहे.
हा,
मखर आपण सर्व पाहिलेले आहेत, तर लोकांनी इकडे यायचं कसं?
इथे यायला तुम्हाला बोरिवलीला तुम्ही आले ना, बोरिवली स्टेशनला वेस्टला यायचंय आणि वेस्टला साईबाबा नगर म्हणून एरिया आहे, त्या साईबाबा नगरमध्ये आदित्य कॉलेज आहे.
ओके ओके
त्या आदित्य कॉलेज समोरच साई कृपा बँक्वेट हॉल आहे, त्या बँक्वेट हॉलमध्येच आपण एक्झिबिशन भरवलेलं आहे.
ओके. आणि समजा कोणाला या ठिकाणी यायला नाही जमलं तर त्यांच्यासाठी काही सुविधा आहे आपल्याकडे?
हम्म. आता हा व्हिडिओ जर कोण बघतोय, कोणाला मखर आवडला तर ते आम्हाला तो फोटो पाठवू शकतात स्क्रीनशॉट काढून.
ओके
आम्ही तो मखर इकडून ओला ऑटोमध्ये पाठवतो आणि जे काय ओला ऑटोचे होतात ते ते लोक पे करू शकतात असं.
ओके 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 चालेल. अ, का- दादा खूप धन्यवाद, इकडची चांगल्या रीतीने माहिती सांगितलात आणि आमचे जे व्ह्युअर्स आहेत ते लवकरात लवकर तुमच्यापर्यंत यावे आणि हे जे सगळे मकर आहेत ते लवकरात लवकर परचेस करावे अशी आम्ही आशा बाळगतो आणि तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. चला तर मग यावेळेला आपण इकडेच संपूया. तुम्हाला कसे वाटले इकडचे मकर नक्कीच कमेंट करून कळवा आणि असे काही तुम्हाला सुंदर सुंदर मकर पाहायला मिळते, तेही इको फ्रेंडली मकर आहेत, फोम आणि वुडन पासून बनलेले, तर नक्कीच या ठिकाणी भेट द्या, जी आहे बोरिवली पश्चिमेला साईकृपा बँक्वेटमध्ये सिद्धिविनायक आर्ट्स या ठिकाणी. चला तर असेच छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येत राहीन. तोपर्यंत स्वस्त राहा आणि मस्त राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. या पुढच्या वेळी तोपर्यंत बाय बाय.